नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडकी बहीण योजनेची जे K Y C E K Y C ती चालू झालेली आहे. भरपूर काही महिलांनी ई के वाय सी केली असेल, काहींना ओ टी पी येत नाही किंवा काही इश्यू होत आहे, तर त्यांनी रात्री किंवा सकाळी पहाटे प्रयत्न करा, तुमची ई के वाय सी होऊन जाईल. पण आजच्या आपण बघणार आहोत, ज्या कोणत्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी ई के वाय सी केली तरी पण त्यांना जे पैसे लाडक्या बहिणीचे ते यायचे बंद होणार आहेत. तर बघा, ही ऑफिशियल वेबसाईट ई के वाय सीची, त्याचं जे नियम व अटी त्या दिलेल्या आहेत खालच्या साईडला. तो जो पहिला नियम आहे, जी महिला आहे ती महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. तिथं सगळे आहेत, त्यामुळे तुम्ही तो फॉर्म भरला आहे, तर ते एक हे इम्पॉर्टंट आहे. पण तुम्ही महाराष्ट्र राज्याची महिला असल्यामुळे तुम्ही फॉर्म भरला आहे. जर तुम्ही तसं केलं असेल तर तुमचे जे पैसे ते बंद होतील. तर त्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, निराधार महिला तसेच कुटुंबाचे किंवा एक एक अविवाहित महिला, म्हणजे लक्षात घ्या, तुमच्या कुटुंबात एक अविवाहित आणि एक विवाहित महिला असेल, त्या दोघींनाच पैसे भेटणार. दोन एका घरात दोन विवाहित महिला असेल तर त्यांना ते पैसे येणार नाही. म्हणजे आईला आणि लग्न न झालेल्या मुलीला किंवा एखाद्या घरात कोणी घटस्फोटित असलं किंवा निराधार महिला असेल तर त्याच याच्यात त्यांना ते पैसे हे दोघींना पण येतील. नाही तर घरातील एकाच व्यक्तीला विवाहित असेल तर ते पैसे येणार आहेत. आणि त्यानंतर किमान वयाची एकवीस वर्ष व कमान वयाची ही पासष्ट वर्ष होईपर्यंत. लक्षात ठेवा, तुम्ही जर वयाचं वय कमी दा जास्त दाखवलं असेल तरी पण तुमचे पैसे बंद होतील, तर तुम्ही आधार कार्ड नाही त्यामुळे. आणि एकवीस वर्षापेक्षा तुम्ही जर वय तुमचं जास्त दाखवलं असेल तरी पण तुमचे जे पैसे ते बंद होणार आहेत. तर त्यानंतर लाभार्थी स्वतःचे आधार लिंक हे बँक बँक खात्याचे नसले, म्हणजे तुमची के वाय सी नसेल, तुमचं जर आधार सीडिंग नसेल बँकेला, म्हणजे तुमचं आधार कार्ड जी बँक नसेल दिसत, तसे पण तुमचे पैसे बंद होणार आहेत. तर तुम्ही E K Y sorry K Y C करून घ्या तुमच्या आधार कार्डला बँकेशी, तर तुमचे हे पैसे येतील. त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. आता बघा, लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या वडिलांचं किंवा तुमचं जर लग्न झालं पतीचं तुम्ही तुमचं आधार कार्ड देणार आहे, त्यांचं जर उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल ते त्यांना ॲटोमॅटिक समजणार आहे. तर ते तुमचं जे अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तसे पण तुमचे पैसे हे बंद होणार आहेत. तर हे बाबी लक्षात घ्या, सगळं जर असेल तर तुम्ही ई के वाय सी करा, नाही तर करून पण तुमचे जे पैसे ते बंद होणार आहेत. तर त्यानंतर जे अपात्र यादी त्यामध्ये बघा, ते अडीच लाखाचं आपण बोललो तर ते तुम्ही लक्षात घ्या. नंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकर दाता आहे, म्हणजे जे कोणी आयकर भरत असेल, आर टी आर फाईल करत असेल किंवा टॅक्स भरत असेल, तर त्यांनासुद्धा जे लाडक्या बहिणीचे पैसे तुमच्या पतीचे किंवा वडिला वडिलांचे तुम्ही आधार कार्ड देणार आहे, तर त्याचं ते आयकर भरत असेल त्या आधार कार्ड नंबरवर किंवा ते स्वतः भरत असेल तर तसे पण तुमचे जे लाडक्या बहिणीचे पैसे ते तुमचे बंद होणार आहे. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, तथापि रुपये दोन पॉईंट पन्नास लाखापर्यंत उत्पन्न असलेल्या बाह्य यंत्राद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कामगार पात्र ठरतील. तर लक्षात घ्या, तुमचं कोणी जर गव्हर्नमेंट जॉबला असेल सरकारी कामात तर त्याचे पण तुमचे जसे पैसे ते बंद होणार, तुमचे वडील किंवा तुमचे मिस्टर, तर त्यानंतर कोणी सेवानिवृत्त असेल आणि ते अडीच लाखापर्यंत जास्त उत्पन्न घेत असेल तर असे कर्मचारी त्यामध्ये म्हणजे ते पात्र आहेत. स्वयंसेवी कामगार किंवा कंत्राटी जे कामगार असतात ते अडीच लाख रुपये जरी कमवत असेल तर त्या महिला ह्या पात्र आहेत. त्यानंतर सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागात मार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर लक्षात घ्या, तुम्ही लाडकी बहीण सोडून व्यतिरिक्त समजा तुम्ही किसान नमो किसानचे पैसे घेत असाल किंवा तुम्ही दुसऱ्या कोणत्या जी योजना आहे त्याचे तुम्ही पंधराशेपेक्षा जास्त जर पैसे घेत असाल कोणती महिला, तर त्यांचे हे हे लाडक्या बहिणीचे पैसे ते बंद होणार आहे. तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही लाडकी बहीण सोडून दुसरी कोणती जी योजना असेल त्याचे तुम्ही जर पैसे घेत असाल पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त, तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे जे पैसे ते बंद होणार आहे. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहेत, तर तुमच्या घरात कोणी खा आमदार किंवा खासदार असेल तर त्याचे पण तुमचे पैसे ते लाडक्या बहिणीचे बंद होणार आहे. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमात अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहेत. तुमच्या कुटुंबातलं कोणी समजा आता तुम्ही आधार कार्ड तर जाणार आहे, त्यामुळे सगळ्यात डिटेल तुमच्या नवऱ्याच्या किंवा तुमच्या वडिलांच्या त्या शासनाकडे ह्या जाणार आहेत. म्हणजे ते कोणी भारत सरकारच्या कोणत्या बोर्डच्या, कॉर्पोरेशनच्या किंवा उपक्रमाचा अध्यक्ष किंवा संचालक किंवा सदस्य असेल, अशा पण याच्यामध्ये तुमचे जे पैसे लाडक्या बहिणीचे ते बंद होणार आहे. तर तुम्ही या बाबी लक्षात घ्या. सगळं जर तुमच्या घरात कोणी असेल तर तुम्ही शक्यतो ई के वाय सी करू नका, कारण इश्यू होऊ शकतो किंवा जर परत जर पैसे त्यांनी घ्यायचे ठरवले तर तो पण इश्यू होऊ शकतो. तर त्यामुळे तुम्ही हे सगळ्या गोष्टी लक्षात घ्या आणि तरच ई के वाय सी करा, नाही तर तसे पण तुम्ही ई के वाय सी करून तुमचे पैसे असे पण बंद होणार आहे. त्यापेक्षा ई के वाय सी न केलेली पण चांगली. आणि त्यानंतर जो स्वतः महत्त्वाचा पॉईंट आहे, ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहे, तुमच्याकडे तुमच्या पतीकडे किंवा वडिलांचं नाव चार चाकी वाहन असेल, आर टी ओकडे पासिंग झालं तर आधार कार्डला लिंक असतं, तर ते पण त्यांना तिथं दिसणार आहे. जर चार चाकी वाहन असेल तुमच्या घरात तरी पण तुमचे जे पैसे आहे ते बंद होणार आहे. आणि त्यानंतर तो ट्रॅक्टर, म्हणजे तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तो तो म्हणजे तो यात यात पकडणार नाही. ट्रॅक्टर असेल तर तुम्हाला पैसे येतील. ट्रॅक्टर हे चारचाकी वाहन किंवा वाहन म्हणून ते शेतकऱ्याचं इन्क्लूड नाही करणार. तर ह्या सगळ्या बाबी लक्षात घ्या. हे तुम्हाला वेबसाईटवरून वाचायला भेटेल. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही एकदा बघा आणि त्यानुसार तुम्ही ई के वाय सी करायची का नाही याचा डिसिजन घ्या. जर तुम्ही ई के वाय सी केली तर तुमचे पैसे असे बंद होणार आहे, नाही केली तसे पण बंद होणार. त्यामुळे सगळा विचार करून ई के वाय सी करा, कारण तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अपात्र असाल, तुम्ही ई के वाय सी केली आणि जर सरकारने समजा जर पुढ परत पैसे घेण्याचं काही केलं तर तुमच्या वडिलांच्या किंवा तुमच्या ज्या नवऱ्याच्या अकाउंटवरून पैसेही कट होऊ शकतात. असं काही ऑफिसर आलं नाही, पण त्यांनी जर ते पैसे घ्यायचे ठरवले तर हा पण एक अडचण येऊ शकते. त्यामुळे विचार करून ई के वाय सी करा. आता हे तुम्ही बसत नसाल तर ई के वाय सी करू नका. तर हे महत्त्वाचे असे अपडेट होते लाडक्या बहिणींना. तर तुम्ही हे सगळ्या वाचून घ्या. तसं मी समजून सांगितलं, पण तरी तुम्ही एकदा वेबसाईटवर जाऊन बघा आपल्या आणि सगळ्या वाचून घ्या आणि तरच ई के वाय सी करा. तर ही एक महत्त्वाची अशी अपडेट आहे, ही आली होती आपल्या लाडक्या बहिणीच्या बाबतीत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असेल चॅनल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.